बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी येते गोव्यातून. गोव्यात भाजपला पाणी पाजण्यासाठी सुभाष वेलिंगकर आणि शिवसेना एकत्र येण्याची शक्यता आहे. 16 तारखेच्या बैठकीवर यावर शिक्कामोर्तब होण्याची बैठकीमध्ये यावर शिक्कामोर्तब होऊ शकतं. भारतीय भाषा सुरक्षा मंचचे सुभाष वेलिंगकर आणि शिवसेनेची त्या संदर्भात प्राथमिक बोलणी सुरू असल्याचं समजतंय. मिलिंद भागवत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मिलिंद, ज्याप्रमाणे अपेक्षा होती की भाषा सुरक्षा मंच आणि शिवसेना एकत्र येण्याचे प्रयत्न करणार, बोलणी कुठवर आले त्या संदर्भात काही आतल्या गोटातून माहिती मिळते?
नम्रता, शिवसेनेचा तर आटोकाट प्रयत्न आहे भाषा सुरक्षा मंच बरोबर युती करण्याचा, मात्र अजूनही या संदर्भातला कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. 2 दिवसांपूर्वी जेव्हा संजय राऊत शिवसेनेचे खासदार की जे गोव्याचे प्रभारी आहेत ते गोव्यात आले होते, तेव्हा सुभाष वेलिंगकर आणि त्यांच्यामध्ये जवळजवळ 1.5-1.75 तास चर्चा झाली.
बर.
मात्र अशा प्रकारचा अंतिम कुठलाही निर्णय झालेला नाही की भाषा सुरक्षा समिती आणि सुभाष वेलिंगकर हे शिवसेनेला समर्थन देतील. प्रत्यक्षात शिवसेनेने 20 उमेदवार आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असं यापूर्वी जाहीर केलंय, स्वतः संजय राऊत यांनी आपल्याला सांगितलं होतं.
बर.
थोड्या वेळापूर्वी माझं स्वतः सुभाष वेलिंगकर यांच्याशी बोलणं झालं, त्यांच्या काही कार्यकर्त्यांशी बोलणं झालं आणि ज्या काही बातम्या काही माध्यमांमध्ये येत आहेत की सुभाष वेलिंगकर आणि शिवसेनेची युती झाली, तर या बातम्या चुकीच्या आहेत. सुभाष वेलिंगकर म्हणजेच भारतीय भाषा सुरक्षा समिती यांची 16 तारखेला एक महत्त्वपूर्ण बैठक आहे आणि या 16 तारखेच्या बैठकीमध्ये राजकीय स्वरूपाचा जो काही अंतिम निर्णय असेल, म्हणजे कोणाला पाठिंबा द्यायचा, कोणाच्या बरोबर जायचं, घ्यायचा झाला तर कोणाचा पाठिंबा घ्यायचा, हे सगळे निर्णय 16 तारखेच्या बैठकीमध्ये होतील. यासोबतच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट कळली ती म्हणजे महाराष्ट्र गोमंतक पक्ष जो आहे गोव्यातली, हाही एक महत्त्वाचा पक्ष आहे.
हां. हो.
तर मगोपच्या नेत्यांच्या बरोबर भाषा सुरक्षा समितीच्या नेत्यांची म्हणजे वेलिंगकर आणि सगळ्या सहकाऱ्यांची बोलणी झाली होती आणि त्यात महाराष्ट्र गोमंतक पक्षाला 30 तारखेपर्यंतची मुदत देण्यात आली आहे.
बर बर
म्हणजे जोपर्यंत महाराष्ट्र गोमंतक पक्षाचा निर्णय येत नाही.
बर बर. मिलिंद, मी तुम्हाला थोडंसं थांबवते. स्वतः वेलिंगकर आपल्यासोबत आहेत. वेलिंगकरजी, शिवसेना आणि भाषा सुरक्षा मंचाची युती झाल्याच्या चर्चा सध्या होत आहेत, ही बोलणी कुठवर आलेली आहेत आणि अशी काही शक्यता दिसतीये का?
नाही, एक म्हणजे 2 ऑक्टोबरला राजकीय पर्याय आम्ही जाहीर करू असं भारतीय भाषा सुरक्षा मंचाने घोषित केलेलं आहे.
बर
आणि 3 समविचारी छोटे मोठी पार्टी पाठिंबा देऊन आहेत.
बर.
एक म्हणजे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष, दुसरी शिवसेना आणि तिसरा गोवा प्रजा पार्टी.
बर.
या सगळ्यांचा पाठिंबा आम्ही निवडणुकीला लागेल आम्हाला. आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाने समजा पूर्णपणे युती तोडली तर मग आम्ही महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाला आग्रह करू की बाकी दोन्ही समविचारी पक्षांनाही त्यांनी बरोबर घ्यावं असं.
बर. म्हणजे
म्हणजे मग एक गठबंधन आपल्याला करता येईल जोरदार भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध.
बर, म्हणजे एक महायुती गोव्यामध्ये ही नजीकच्या काळात हे जे चार पक्षांची दिसू शकते?
होऊ शकते, होऊ शकते.
बर
फक्त त्याचा निर्णय 2 ऑक्टोबरला लागेल.
बर.
महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाला आपण 30 तारखेपर्यंतचं मुदत दिल्याचं सुद्धा आता समजतंय, तर काय त्यांच्या पुढे तुम्ही अटी आणि शर्ती ठेवलेल्या आहेत?
बरोबर. नाही नाही, अटी वगैरे काही नाही आता. म्हणजे एवढंच आहे की त्यांनी आमच्या दोन्ही मागण्या यांना इंग्लिश मीडियमला दिलेली ग्रँट बंद करणे या मागणीला जर त्यांचा पूर्ण पाठिंबा असेल की सरकार आल्यानंतर लगेच बंद करू, तर ती अट आम्हाला ती मान्य आहे असं होईल.
बर. हम्म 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 वेलिंगकरजी, शिवसेनेने तर या बाबतीमध्ये आपण प्रसंगी वेळ पडली तर गोव्याच्या भल्यासाठी एक पाऊल मागे सुद्धा घेऊ अशी भूमिका घेतलेली आहे, त्या संदर्भात काही बोलणी पुढे सरकतायत का?
नाही, एकदाच माझी भेट श्री संजयजींबरोबर झालेली आहे, तर परत झालेली नाही, कारण आम्ही निर्णय होईपर्यंत वाट पाहत आहोत आणि जरा धीरे घेतो, कारण आमची पॉलिटिकल सेल आहे, त्याचे प्रमुख ॲडव्होकेट उदयबाब भेंब्रे असे आहेत आणि त्यामुळे पॉलिटिकल सेल आहे, त्यांच्यासमोर हे सगळे प्रस्ताव ठेवणार आम्ही आणि ते मग भारतीय भाषा सुरक्षा मंचाच्या केंद्रीय समितीकडून पारित करून घेणार आणि 2 ऑक्टोबरला आम्ही हे जाहीर करू.
बर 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 हम्म बर हम्म हम्म बर. हम्म हे जे
पण मानस असा आहे की समविचारी पक्ष जे असतील या सगळ्यांना बरोबर घेऊ असा मानस राहील.
हम्म हां बर. तुमच्या अटी तुम्ही सांगितलेल्या आहेत, पण प्रसंगी हे जर महागठबंधन करून जर भाजपला शह द्यायचा असेल तर भाषा सुरक्षा मंचची सुद्धा कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायची तयारी असेल यामध्ये?
नाही, भाषा सुरक्षा मंचाचा कॉम्प्रोमाइझिंगचा प्रश्न येत नाही.
हम्म
इंग्रजी ग्रँट बंद करणे ही एकमेव मागणी भाषा सुरक्षा मंचाची आहे.
बर. धन्यवाद वेलिंगकरजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
बरं बरं.
आणि मिलिंद, तुम्ही ही माहिती दिली त्याबद्दल तुमचेही आभार.